नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की सोशल मीडियावर कशा प्रकारे एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप करण्यासाठी तुम्ही बघत असाल आणि याच्यामध्ये छत्रपती sambhajinagar मध्ये कशी घटना घडली, मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी जो लढा उभा केला त्याच्यासाठी सर्वजण विरोधक सध्या उभे आहेत त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी. तशाच प्रकारचा एक प्रकार घडला छत्रपती sambhajinagar मध्ये. एका युवकाने, म्हणजे पस्तीस वर्षाचा युवक आहे, त्याने सोशल मीडियावर अशा प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट टाकली की मनोज जरांगे पाटलांचे जे सर्व समर्थक होत त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि या ठिकाणी त्या मुलाला बाहेर काढून पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. मग अशा प्रकारच्या पोस्ट टाकण्याच्या अगोदर थोडा विचार करायला पाहिजे. तुम्ही जे सध्या नवयुवक आहेत याच्यामध्ये बघितलं असेल प्रत्येक राजकीय व्यक्ती आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेते, पण याच्यामध्ये होरपळतोय तो नवयुवक, कारण याच्यामध्ये त्यांना भडकाऊ भाषणं देऊन त्यांना विरोध करण्यासाठी सांगतायत कदाचित. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना एवढा विरोध करण्यासाठी राजकीय व्यक्तींच्या मनात कशा प्रकारे बिंबवलंय हे याच्यातून दिसू शकतं. तुम्ही पाहिलं असेल छत्रपती sambhajinagar मध्ये त्या युवकाला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. मग प्रत्येक युवकांना लक्षात घ्यायला पाहिजे, आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करतोय थोडं विचारपूर्वक करायला पाहिजे. या युवकाने आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं, कदाचित त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला असेल. मग आक्षेपार्ह पोस्ट करण्याच्या अगोदर विचार करावा की आपण आक्षेपार्ह पोस्ट करतोय त्याचा नेमका लोकांच्या मनातल्या भावना दुखतील का. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला त्यावेळेस कुठल्याही समाजातील व्यक्तींच्या भावना दुखतील अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं नव्हतं, तरी सुद्धा या ठिकाणी राजकीय व्यक्तींच्या पोटात सध्या का दुखतंय, जेणेकरून आता सगळ्यात जास्त विरोध करतायत. लोकसभेची निवडणूक झाली की लगेच यांचा विरोध दिसायला लागतोय. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी दिलेला इशारा पूर्ण होणार नाही म्हणून अशा प्रकारचे सध्या सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहेत का? मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अशा प्रकारच्या अनेक जणांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केले असतील, पण इथून पुढे सुद्धा या नवयुवकांनी विचार करायला पाहिजे. आपण त्यांच्याबद्दलच नाही, कुठल्याही राजकीय नेत्याबद्दल किंवा एखादा व्यक्ती लढा लढवतोय त्याच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करण्याच्या अगोदर विचार करावा. शैक्षणिकदृष्ट्या तुम्ही बोलू शकता, त्यांच्या चुका दाखवू शकता, पण अशा प्रकारचा आक्षेपार्ह बोलणं, काही वेळेस बघितलं असेल कोणाच्या विरोधात शिवीगाळ सुद्धा केलेली असते, शिवीगाळ करण्याच्या अगोदर विचार करावा. आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय म्हणजे कुठंतरी एक कुपाटी सुद्धा आहे, म्हणजे आपल्याला त्याच्या विरोधात बोलायचंय तर शिवीगाळ करून बोलायला जमणार नाही. आपण आपल्या शैक्षणिकदृष्ट्या जे काही कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याच्या अंतर्गत राहून आपण बोललं पाहिजे. मग अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर शंभर टक्के समाजातील व्यक्तींच्या भावना दुखतील आणि शंभर टक्के तुमच्या विरोधात द्वेष निर्माण होणार. मग त्यावेळेस नवयुवकांना द्वेष निर्माण झाल्या, भावना विरुद्ध त्यांच्या दुखावल्या, मग त्या युवकाला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आल्या, कशा प्रकारची माफी मागितली? माफी मागून चालत नाही. या ठिकाणी बघितलं असेल ज्यावेळेस आपण कोणती पोस्ट करतोय त्यावेळेस विचार करत जा. फक्त मी मनोज जरांगे पाटलांच्या बद्दलच सांगत नाहीये, प्रत्येक युवकानं आपल्या सोशल मीडियावर ज्यावेळेस आपण एखाद्याच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करतो त्यावेळेस सुरुवातीला विचार करा की याचा परिणाम काय होऊ शकतो आणि परिणाम जर आपल्याच नुकसानकारक ठरणार असेल तर आपण पोस्ट करण्यापासून थांबलं पाहिजे. आपल्याला भारतीय संविधानाने अधिकार दिलाय, आपण एखाद्याच्या विरोधात बोलू शकतो, शंभर टक्के बोला, पण त्याच्यासाठी कुठंतरी कायद्याच्या बाजू असल्या पाहिजे जेणेकरून कायद्याचं उल्लंघन होऊ नये. आपल्याला अधिकार दिला बोलण्याचा तर शिवीगाळ करून बोलण्याचा अधिकार नाही दिला, कोणाच्या विरोधात अशा प्रकारे भावना दुखतील आक्षेपार्ह पोस्ट करण्याचा अधिकार नाही दिला. आपण कायद्याच्या दृष्टीने कायद्याला धरून जे काही पोस्ट करायचे त्या सोशल मीडियावर करू शकतात, पण अशा प्रकारच्या पोस्ट टाकून समाजातील भावना दुखतील असं कुठल्याही युवकाने पोस्ट टाकल्या नाही पाहिजे, जेणेकरून तुम्ही स्वतःचं नुकसान स्वतःच करून घेतायत. स्वतःचं नुकसान स्वतःच का? कारण या ठिकाणी बघितलं असेल एज्युकेशन घेतलेले मुलं सुद्धा या ठिकाणी सोशल मीडियामध्ये आक्षेपार्ह पोस्ट करतायत, डायरेक्टली सोशल मीडियावर शिवीगाळ करतायत, तर त्या शिवीगाळ कुठंतरी थांबल्या पाहिजे. फक्त मनोज जरांगे पाटलांच्या बद्दलच सांगत नाही, तर प्रत्येक व्यक्तीच्या बद्दल आपण ज्यावेळेस पोस्ट करतोय त्यावेळेस विचारपूर्वक करा, कारण सोशल मीडियामध्ये एवढ्या प्रकारचं गाजलंय की या ठिकाणी व्हायरल होण्यासाठी कशाही प्रकारची शिवीगाळ, कशाही प्रकारचं बोलणं या ठिकाणी सध्या सोशल मीडियावर चालू आहे. म्हणून नवयुवकाने आपण फेमस होण्याच्या नादात, व्हायरल होण्याच्या नादात याला शिवी दे, त्याला शिवी दे, त्याच्याबद्दल बोल, याच्याबद्दल बोल, आक्षेपार्ह बोलण्याच्या अगोदर जे महत्त्वाची चूक कोणाची आहे महत्त्वाचा विचार करा, महत्त्वाच्या बाजू मांडा. विरोध करायचा तर कायदेशीर दृष्ट्या विरोध करा, पण अशा प्रकारची शिवीगाळ किंवा आक्षेपार्ह पोस्ट करण्याच्या अगोदर विचार करा. आपल्याला सोशल मीडियाचं महत्त्वाचं प्लॅटफॉर्म मिळालेलं आहे, पण त्याच्यावरून आपण एखादी गोष्ट खरंच देशहिताला ही काय म्हणताल हानिकारक आहे त्या विरोधात बोला, किंवा या ठिकाणी महाराष्ट्रातील राज्य सरकारने कुठल्या प्रकारचा चुकीचा निर्णय घेतला असेल त्याच्या विरोधात पोस्ट करा, पण कुठल्याही प्रकारची शिवीगाळ नका करू. कोणत्याही व्यक्तीबद्दल असेल किंवा राज्य सरकारबद्दल असेल, राज्य सरकार असो की विरोधी पक्षनेता असो की समाजातील एखादा व्यक्ती असो, त्या व्यक्तीबद्दल अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करून त्या लोकांच्या भावना नका दुखवू. तुमचा विरोध हा कायदेशीर दृष्ट्या असला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातील व्यक्तींसाठी लढा उभा केला म्हणजे या विरोधकांना वाटते की मनोज जरांगे पाटलांनी जातीवाद पेरला, अशा प्रकारची चूक नका करू. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत जातीयवाद नाही पेरला आणि जातीवाद इथून पुढे सुद्धा करणार नाहीयेत. मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी गोरगरीब लेकरांसाठी लढा उभा केला आणि त्यांचा लढा चालूच आहे. हे कुठंतरी विरोधकांच्या डोळ्यात खुपताना दिसतंय. म्हणून या ठिकाणी नवयुवकांच्या डोक्यामध्ये, मस्तकामध्ये अशा प्रकारचे विरोधातील भाषणं करून, विरोधातील वक्तव्य करून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात चीड निर्माण करतायत. तुम्ही पाहिलं असेल बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही कारस्थान झाले, या ठिकाणी बैठका घेतल्या गावामध्ये आणि बैठक घेऊन त्या ठिकाणी सांगितलंय मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात म्हणून मराठा समाजातील व्यक्तींच्या दुकानावर जाऊ नये, अशा प्रकारची बीड जिल्ह्यामध्ये एक पोस्ट व्हायरल होते, व्हिडिओ सुद्धा व्हायरल होते. त्यावेळेस तुमच्या हातात माईक दिला म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात, मराठा समाजातील व्यक्तींच्या विरोधात भाषणं करता, बोलता, त्यावेळेस विचार करा. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत लढा उभा केला आणि त्यांचा लढा चालूच आहे. अजून सुद्धा कोणत्याही समाजाबद्दल त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलंच नाही.
मग त्यांनी बोलताना विचार केलाय ना, त्यांनी अशा प्रकारचा लढा उभा केलाय, त्यांनी त्यांच्या हक्कासाठी लढा उभा केलाय, समाजातील व्यक्तींना न्याय मिळावा यासाठी उभा केलाय. मग त्यांनी कुठल्याही प्रकारच्या समाजातील व्यक्तीवर आक्षेपार्ह वक्तव्य केलंच नाही, तरी सुद्धा इतरांना त्यांचा राग का येतोय त्याचं कारण बघितलं असेल, या ठिकाणी राजकीय व्यक्तींनाच राग आलाय, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी हा लढा थांबवावा, प्रत्येक जणाचं षडयंत्र चालू आहे. मग मनोज जरांगे पाटलांना इकडून तिकडं अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट केल्या की लोकांच्या मनातील मनोज जरांगे पाटलांची भावना कमी होईल आणि त्यांचा पाठिंबा कमी होईल असं काही जण विचार करत असतील. पण मनोज जरांगे पाटलांनी आपला मार्ग सोडला नाहीये, त्यांनी कधी जातीयवाद निर्माण केला नाहीये आणि त्यांनी कुठल्याही प्रकारच्या समाजातील व्यक्तीवर आक्षेपार्ह पोस्ट सुद्धा केली नाही. ते प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्र घेऊन लढतायत, प्रत्येक व्यक्तींची त्यांना कळवळा आहे. असं नाही की फक्त मराठा समाजातील व्यक्तींना त्यांनी जवळ घेतलंय, प्रत्येक समाजातील व्यक्तींसाठी सुद्धा ते लढणार आहेत, त्यांनी बोलून दाखवलं. तरी सुद्धा या ठिकाणी काही जण विरोधात पोस्ट दाखल करून नेमका कोणता राग उफाळत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आक्षेपार्ह तुम्ही पोस्ट केली, त्याच्या बदल्यात तुमचं नुकसानच झालं. या ठिकाणी बघितलं, प्रत्येक वेळेस समाजातील भावना दुखावल्या तर शंभर टक्के तुमच्या विरोधात त्यांचा विरोध दिसून येतो, द्वेष दिसून येतो आणि शेवटी आपलंच नुकसान होतं. म्हणून नवयुवकाने सोशल मीडियावर पोस्ट करण्याच्या अगोदर थोडा विचार करा, जेणेकरून आपल्या पोस्टद्वारे आपण कोणाला शिवीगाळ करतोय का, जेणेकरून एखाद्या समाजातील भावना दुखवतायत का, हे सुद्धा विचार करा, जेणेकरून अशा प्रकारचे कारनामे इथून पुढे दिसले नाही पाहिजेत. कारण या ठिकाणी पोलीस प्रशासनाची धावपळ होते आणि या ठिकाणी समाजातील तेढ निर्माण होतो. अशा प्रकारच्या पोस्ट टाकण्याच्या अगोदर विचार करावा. कोणाच्याही विरोधात, मग एखादा व्यक्ती असो जो समाजासाठी लढत असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्या विरोधात ज्यावेळेस आपण शिवीगाळ करून पोस्ट करतो, ज्यावेळेस आक्षेपार्ह पोस्ट करतो, त्यावेळेस नुकसान स्वतःचंच आहे. म्हणून पोस्ट टाकते वेळेस विचार करा आणि नंतरच पोस्ट टाका, कारण ज्यावेळेस तुम्ही विरोध दर्शवता तो कायद्याच्या बाजूने असला पाहिजे किंवा तो खरोखर असला पाहिजे. पण विरोध करते वेळेस आपल्या तोंडातून शिवीगाळ झाली नाही पाहिजे किंवा एखाद्या व्यक्तीच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे. तुम्ही विरोध कायद्याच्या बाजूने विरोध करा, कायद्याच्या मार्गात विरोध करा, चालेल, पण कायद्याचं उल्लंघन करून जर शिवीगाळ आणि अशा प्रकारच्या पोस्ट करत असाल तर शंभर टक्के नुकसान स्वतःच आहे. म्हणून नवयुवकांना सावध व्हा. कोणाच्या म्हणण्यावरून जातीयवाद करत असताल त्यांना सुद्धा विसरा, कारण हे प्रत्येक व्यक्ती स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी विरोध करतात आणि नंतर विसरून जातात आणि नुकसान आपलंच होतंय. म्हणून नवयुवकांना इथून पुढे पोस्ट टाकण्याच्या अगोदर विचार करा की आपण कोणाच्या भावना दुखवतोय का, का नेमकं कोणाला विरोध करतोय दुसऱ्याच्या सांगण्यावरून. स्वतःचा निर्णय घ्या आणि स्वतःच्या निर्णयामध्ये विचार करा की मी जो विरोध करतोय तो खरंच खरा आहे का.
या ठिकाणी खरंच त्या व्यक्तीनं चूक केली आहे का, पण ती पोस्ट दाखवते वेळेस शिवीगाळ न करता असली पाहिजे. सोशल मीडिया हा महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे, म्हणून या सोशल मीडियावर कसल्याही प्रकारच्या पोस्ट नका टाकू, जेणेकरून इतर व्यक्तींच्या भावना दुखवतील. एवढंच सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलो, कारण मनोज जरांगे पाटलांचा विरोध करणारे अनेक जण सध्या उभे आहेत आणि त्यांचा हा लढा अयशस्वी करण्यासाठी प्रत्येक जण षडयंत्र रचत आहे. म्हणून लोकांनी विचार करावा, जेणेकरून इथून पुढे अशा प्रकारच्या पोस्ट दाखल होणार नाहीत आणि समाजातील भावना दुखावणार नाहीत. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.